नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राज्यात अनेक दिवसांपासून सुरू असलेला पालकमंत्री पदाचा तिढा अखेर काल रात्री सुटला. काल राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. ही यादी जाहीर होताच अनेक जण नाराज झाल्याचं दिसून आलं. काहींना हवा तो जिल्हा मिळाला नाही, तर काहींना कोणत्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं नाही. मात्र हे पालकमंत्रीपद म्हणजे नेमकं काय असतं आणि या पदाला इतकं महत्त्व का आणि या पदावर असलेल्या मंत्र्यांच्या नेमक्या जबाबदाऱ्या काय आहेत जाणून घेऊयात. पालकमंत्रीपद या पदाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम पालकमंत्री कोण असतात हे जाणून घेऊया. पालकमंत्री या नावामध्येच या पदाचं महत्त्व आणि त्याचा अर्थ सामावलेला आहे. जशी आपल्या कुटुंबाची जबाबदारी पालकांवर असते, तसेच संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी ही पालकमंत्र्यांवर असते. पालकमंत्र्यांची नियुक्ती मुख्यमंत्र्यांकडून केली जाते. पालकमंत्री हे जिल्हा प्रशासन व राज्य सरकारमधील महत्त्वाचा दुवा म्हणून काम करतात. केंद्र सरकारकडून आलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाला मार्गदर्शन करतात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जिल्ह्यांचे प्रश्न मार्गी लावण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. जिल्ह्यातील नागरी समस्या, सामाजिक समस्या, त्यांची सुरक्षा, विकास कामांची पूर्तता या सगळ्यांकडे पालकमंत्री लक्ष देतात. अगदी जिल्ह्यातील कचऱ्यांची विल्हेवाट, स्वच्छता कामं, पाणी पुरवठा, सांडपाणी प्रक्रिया, वाहतूक नियमन यापासून ते महामार्ग, विमानतळ, रिंग रोड सारख्या मोठ्या प्रकल्पापर्यंत सर्व गोष्टींच्या समन्वयकाची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. त्यामुळे हे पद अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळेच आपण निवडून आलेल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळण्याची अपेक्षा प्रत्येक मंत्र्याला असते आणि पालकमंत्रीपद न मिळाल्यास आत्ता राज्यात सुरू असलेल्याप्रमाणेच नाराजी नाट्य पाहायला मिळतं. राज्यातील 42 मंत्र्यांपैकी 34 जणांच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडली. जर ज्यांचा पत्ता कट झाला त्यांचं नाराजी नाट्य सुरू झालं. त्यामुळे हे पद किती महत्त्वाचं आहे हे स्पष्ट होतं आणि त्यामुळे या पदांच्या वाटपाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते. आणि आता अखेर प्रत्येक जिल्ह्याला आपला हक्काचा पालकमंत्री मिळाल्यामुळे सर्वच विकास कामांना गती मिळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.